माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सुरू सुरू होण्यापूर्वीच मी त्यांच्याशी दूरध्वनीवरनं संपर्क साधला आणि मी त्यांना सरकारच्या वतीनं विनंती केली की उपोषणाचा मार्ग तुम्ही अवलंबू नका. तुमचे जे विषय आहेत, जे स्वतः मी आंतरवालीला आलो होतो आणि लिहून घेतले होते आणि त्या संदर्भातला पाठपुरावा देखील मी सुरू केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे ह्या सगळ्या आमच्या कामावरती लक्ष आहे. ते सतत या बाबतीत विचारणा करत असतात आणि जे आश्वासन आपण दिले ते अनुषंगाने लवकर कार्यवाही करा असं माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सांगितले. विशेषतः मराठवाड्यातल्या नऊ दहा जिल्ह्यांकरता अत्यंत आवश्यक आहे ते त्या अनुषंगाने ते लागू करा. तर त्याचे डॉक्युमेंट्स आपण या ठिकाणी तेलंगणा गव्हर्नमेंटकडनं सर्टिफाईड कॉपीज मागितलेल्या आहेत. नुसत्या फोटो स्कॅन कॉपीचा उपयोग नाही, तर उद्या कोर्टात ते टिकायचं असेल तर आपल्याला त्या गव्हर्नमेंटनं ह्या आमच्या कस्टडीमधल्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या फोटो कॉपीज आहेत म्हणून सर्टिफाय करून दिल्या पाहिजेत, त्या आपण त्यांच्याकडनं मागितलेल्या आहेत. जे गुन्हे मागं घेण्यासारखे आहेत, जे जे अहवाल संबंधित पोलीस अधीक्षकांकडनं किंवा संबंधित पोलीस आयुक्तांच्याकडनं सरकारकडे आलेले आहेत, त्याच्या बाबतीत L N G D department जे आपलं आहे, विधी आणि न्याय विभाग, त्यांचा अंतिम अभिप्राय येणं बाकी आहे. तो देखील लवकर मिळवण्याचा प्रयत्न माझा या ठिकाणी सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.